तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपल्यासोबत आहे भारतीय व्हॅन, ती म्हणजे ऑल न्यू फोर्सची traveller, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या गाडीबद्दल मंडळी मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच आज आपण आलेलो आहे RAGHUVANSHI AUTOMOTIVE, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग वगैरे करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. चला तर मंडळी या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी ही जी गाडी आहे ना, ही आपल्याला 10 सीटरपासून तर 26 सीटर ऑप्शनमध्ये इथं पाहायला भेटून जाते. आणि आपण या ज्या व्हेरियंटचा जो रिव्ह्यू करत आहे ना, हे व्हेरियंट आहे 17+D, म्हणजे 18 सीटर ऑप्शन इथं पाहायला भेटणार आहे आपल्याला, ते पण ACमध्ये. तर मंडळी 18 सीटर तुम्हाला AC जर मी तुम्हाला किंमत सांगितली तर या गाडीची किंमत आहे 21,49,000 रुपये एक्स शोरूम, आणि वर टॅक्स लागेल तो समजा वेगळा. त्यासोबतच मंडळी ही गाडी तुम्हाला डिझेल आणि CNG ऑप्शनमध्ये इथं अवेलेबल आहे. डिझेलमध्ये तुम्हाला जवळपास 10चं मायलेज तुम्ही या गाडीपासून मंडळी नक्कीच इथं काढू शकता. तर मंडळी गाडीच्या आता आपण सगळ्यात पहिले फ्रंट प्रोफाईल अँड डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे जसं आपल्याला एका फोर्सच्या गाड्यांमध्ये लुक्स पाहायला भेटते तसं इथं पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी ह्या गाड्या एवढ्या जास्त रिलायबल आहे की ज्या ठिकाणी कोणतीच गाडी जात नाही अशा ठिकाणी आपल्याला ह्या फोर्सच्या traveller जाताना दिसतात. कारण मंडळी पहिलेपासून हे जे आहेत ना फोर्सवाले, हे रिलायबिलिटीमध्ये विश्वास ठेवतात. आणि मंडळी अशा प्रत्येक जागेवर ह्या गाड्या चालतात ज्या गाड्यावर कोणत्या वेगळ्या कंपनीच्या आपल्याला गाड्या म्हणजे दिसत नाहीत चालताना शक्यतो. तर ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे आहे. तर मंडळी तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण या गाडीचं फ्रंट प्रोफाईल इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. फोर्सची इथं बॅजिंग भेटून जाते, फोर्स मोटरचं इथं लोगो भेटून जाते. हनीकॉममध्ये तुम्हाला इथं ग्लॉसी ब्लॅकमध्ये आतमध्ये ग्रिल इथं पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे रिफ्लेक्टर आणि हॅलोजन बेस तुम्हाला इथं हेडलॅम्प्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत विथ इंडिकेटर, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि मंडळी या गाडीमध्ये आपल्याला जे आहे ना 2600 सीसीचं inline Mercedes derive diesel engine पाहायला भेटते, जे की जवळपास 114 BHPची पॉवर आणि 350 NMचा टॉर्क प्रोड्यूस करते. म्हणजे मंडळी एवढा जास्त टॉर्क आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटते. म्हणून मंडळी या गाडीमध्ये 20 जण काय 25 जण बिन आरामात प्रवास करतात, कारण एवढा खतरनाक पॉवर आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटते. आणि मंडळी या सेगमेंटमध्ये जे आहे ना आपल्याला कोणत्या कंपनी याची गाडी अशी दिसत नाही ट्रॅव्हलरसारखी, कारण मंडळी ज्या किमतीमध्ये यांच्या गाड्या आहेत ना त्या किमतीमध्ये अशा गाड्या प्रोव्हाइड करणं हे फक्त forcemotors मंडळी करू शकते. म्हणून मंडळी आज हे भारताच्या टॉप लेवलवर आहेत. जरी समजा कमर्शियलच्या एकदम सुपर ह्या गाड्या विकतात, फक्त पॅसेंजरमध्ये कसं आहे माहिती आहे, यांच्या गाड्यामध्ये आपल्याला थोडी रगिडनेस पाहायला भेटते, म्हणून शक्यतोवर जे आहेत ना लोकं त्याकडे जात नाहीत. पण मंडळी यांची एक सिटीलाईन नावाची गाडी येते, ज्यामध्ये तुम्हाला 10 सीटरचं ऑप्शन पाहायला भेटते आणि ज्यामध्ये तुम्हाला 4 रोज पाहायला भेटतात, ज्यामध्ये चारीच्या चारी रोजमध्ये तुम्हाला फ्रंट फेसिंग सीट्स पाहायला भेटतात आणि गाडीची प्राईस पण एकदम योग्य आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट प्रोफाईल ज्यामध्ये तुम्हाला इथं जे आहे हुक पण पाहायला भेटते. जर गाडी समजा कुठं फसली वगैरे तर ते तुम्ही इथून काढू शकता. तर म्हणजे जसं आपण या गाडीची आता साईड प्रोफाईलनं आलो तर तुम्हाला जवळपास 6265 mmची पूर्ण या गाडीची लेंथ इथं पाहायला भेटून जाते. 3700 mmचं व्हील बेस या गाडीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच तुम्हाला 200 mmचं ग्राउंड क्लिअरन्स या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी जर आपण फ्रंट साईडची विड्थ पाहिली तर या गाडीची विड्थ त्या जवळपास 1900 mmच्या जवळपास. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे गाडीची पूर्ण साईड प्रोफाईल इथं पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये तुम्हाला इथं रोल पण इथं पाहायला भेटणार आहेत. रोल ज्यामध्ये थोडं म्हणजे सेफ्टीसाठी हे नक्कीच इथं यूज करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहेत ना ट्रॅव्हलरची बॅजिंग भेटून जाते, FM 2.6 CRची बॅजिंग भेटून जाते आणि इथं तुम्हाला इंडिकेटर पण पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये तुम्हाला इथं मॅन्युअली ॲडजस्टेबल साईड ओव्हरम्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि तुम्हाला इथं JKचे स्टील काइंड 215 75 R15ची इथं तुम्हाला टायर प्रोफाईल ज्या मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं ट्रॅव्हलरची बॅजिंग पण पाहायला भेटून जाते मंडळी. आणि मंडळी ही गाडी जी आहे ना मोनोकॉक चेसीवर बनण्यात आलेली आहे, म्हणजे चालवायला पण खूप मोठी अशी ही गाडी वाटत नाही आणि एकदम फोर व्हीलरसारखी ज्यामध्ये ड्रायव्हिंग जे आहे ना त्या गाडीमध्ये आपल्याला फील मंडळी नक्कीच होते. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं पाहिली. त्यानंतर मंडळी मेन आहे या गाडीचं इंजन. तर मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला मर्सिडीज डिराइव्ड 2600 ccचं इनलाईन 4 सिलेंडर डिझेल इंजिन पाहायला भेटते, जे की जवळपास डिझेलमध्ये 114 BHPची पॉवर आणि 350 NMचा टॉर्क प्रोड्यूस करते. मी तुम्हाला आता या गाडीचं इंजिन ओपन करून दाखवतो, की बोनट ओपन करून दाखवतो की कशा प्रकारे तुम्हाला इथं पाहायला भेटून जाते. तर मंडळी जसं आपण या गाडीचं आता बोनट इथं ओपन केलं तर I think याचं बोनट जे आहे ते ओपनच आहे. असे तुम्हाला इथं ओपन जे आहे ते करायचं आहे. तर इथं तुम्हाला असं म्हणजे लॉक भेटते. हे लॉक जसं आपण ओपन केलं तर तुम्हाला अशा प्रकारे इथं या गाडीचं पूर्ण इंजिन इथं पाहायला मंडळी भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यानंतर मंडळी सेफ्टी वाईज जर विचार केला तर या गाडीमध्ये तुम्हाला ABS, EBD, ESP, ABS, EBD, ESP हे तीन सेफ्टी फीचर्स नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. चला तर मंडळी या गाडीची आता आपण थोडं रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी मस्त कसं आहे माहिती आहे का, ह्या गाड्या एकदम रिलायबल आहे, या गाड्यामध्ये कोणताच काही प्रॉब्लेम येत नाही. आणि कसं आहे ह्या सीटा काढून यामध्ये आपण अनेक थोडे आपले जे प्रॅक्टिकल्स असतात ते वगैरे म्हणजे करू शकतो. म्हणजे कोणी त्यामध्ये फ्रीजर ठेवते, कोणी ओव्हन ठेवते, कोणी म्हणजे घरासारखं पूर्ण या गाडीमध्ये बनवून टाकतात. रिअरमध्ये तुम्हाला इथं अशा प्रकारे पूर्ण टेल लॅम्पचं सेटअप पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये तुम्हाला फोर्सची बॅजिंग प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. रिफ्लेक्टर झालं, 1 2 3 4 रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स, ट्रॅव्हलरची बॅजिंग, इथं सुपरची बॅजिंग, BS6 stage 2ची बॅजिंग, इमर्जन्सी एक्झिट, म्हणजे इथूनच इमर्जन्सी एक्झिट त्याला तुम्ही इथं म्हणू शकता. तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. जसं तुम्हाला जर हे ओपन करायचं असलं तुम्हाला हे दाबायचं आहे, जसं हे आपण दाबलं तर अशा प्रकारे हे मंडळी ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला अशा प्रकारे हे लॉक पाहायला भेटते. लॉक म्हणजे कसं आहे माहिती आहे का, म्हणजे लॉक जर लावून ठेवला आपण तर हे 90 डिग्रीच्या वर इथं जात नाही.
तर ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे आहे, म्हणजे हे असं निघून जाते इथून आणि तुम्ही पूर्ण जे आहे 360 डिग्रीमध्ये हे गेट जे आहे ते मंडळी इथं ओपन करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं हे भेटून जाते जॅक, ज्यामध्ये समजा गाडीला काही झालं तर ते वर करण्यासाठी ते पण तुम्ही इथं वापरू शकता. आणि मंडळी ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इथं पूर्ण याचा सेटअप इथं पाहायला भेटून जाते. तुम्हाला गेट ओपन करायचं असेल तर गेट असं मंडळी तुम्ही ओपन करू शकता. विनाईल इथं यूज करण्यात आलेलं आहे. Rotate lever and push door to open. त्यानंतर थोडं 150 लिटरच्या जवळपास तुम्हाला इथं बूट स्पेस पाहायला मंडळी भेटून जाते. प्रकार तुम्ही इथं लावू शकता. हे बा लागलं नाही, फिट लावावं लागते, कारण गाडीत बिल्ड क्वालिटीच तशी आहे. जसं आपण आता गाडीच्या आतमध्ये एंटर करतो मंडळी, तुम्ही पाहू शकता असं एंटर करायचं आहे तुम्हाला, अशी सीट्स इथं तुम्हाला इथं फोल्डिंग भेटते. विषय काय होते माहिती आहे का, खूप जणांना इथं प्रॉब्लेम जाते. तुम्हाला करायचं काय माहिती आहे का, आता समजा तुम्हाला हे लावायची असली सीट तर तुम्ही असं समजा अशी लावू शकता. हे सीट लागली, आता तुम्हाला ही वर करायची असेल तुम्हाला काय करायचं आहे, असं खाली लोटायचं आहे. हे लोटलं, त्यानंतर हे तुम्हाला असं वर करायचं आहे. असं केल्याशिवाय हे निघत नाही बरं, हे लक्षात ठेवजा. असे पाहू शकता तुम्हाला इथं जे फूट रेस्ट आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. ट्रॅव्हलरचं इथं बॅजिंग वगैरे भेटून जाते. असं तुम्ही यामध्ये एंटर करू शकता. इथं तुम्हाला जे बार आहे, हँडल बार, ते पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. तर मंडळी आता ही जी गाडी आहे ना, ही ACची गाडी आहे, जी की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. जसं आता आपण या गाडीच्या आतमध्ये एंटर करतो तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला या गाडीची पूर्ण अरेंजमेंट जी आहे ते सीट्सची इथं पाहायला भेटून जाते. वरच्या साईडनं तुम्हाला इथं LED strip इथं लावण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला साईडनं पण इथं लाईट्स पाहायला भेटतात, म्हणजे ब्ल्यू कलरमध्ये इथं पाहायला भेटतात. जिथं तुम्हाला तुम्ही पाहू शकता मंडळी, तुम्हाला फर्स्ट एडची पण जे हे आहे किट ते पण पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर इथं तुम्हाला फायर एक्सटिंग्विशर पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी याच्या ज्या सीट्स आहेत ना, ह्या I think comfortable आहेत. हे पहा, चांगल्या आहेत, म्हणजे खूप काही असं वेगळं तर नाही दिलेलं आहे. तर तुम्हाला या प्रत्येक सीट्सच्या मागच्या साईडनं तुम्हाला इथं हँडल बार्स प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. प्रत्येक सीटच्या मागे आहेत. म्हणजे आता आपण असं बसलो, हा झोपून राहिलो, असं पकडलं की म्हणजे काही विषय होणार नाही आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला इथं अरेंजमेंट पाहायला भेटून जाते. आणि म्हणजे मंडळी ही गाडी जी आहे ना AC मध्ये आहे, म्हणून एकदम 17-18 जण तर चिल्ड या गाडीमध्ये जाणार आहेत. व्ह्यू पण एक नंबर भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ते AC vent provide करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही इथूनच फॅनची स्पीड वगैरे जे आहे ते ॲडजस्ट मंडळी करू शकता. म्हणजे पहा समोर पण तुम्हाला देण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला इथं मागच्या साईडनं पण देण्यात आलेलं आहे. म्हणजे आता कसं आहे, मागच्या साईडला जर समजा खूप जास्त थंडी वाजत असेल लोकांले तर ते इथून कमी करू शकतात, आणि जर समोरच्या साईडनं पाहिलं तर समोरचे पण आपापल्या हिशोबानं जे आहे ते ॲडजस्ट करू शकतात. मागच्या साईडनं तुम्हाला इथं जे लाईट्स आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मंडळी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीचं इंटेरियर. थोडा डॅशबोर्डबद्दल जाणून घेतलं तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला इथं पूर्ण स्टेअरिंग व्हील वगैरे प्रोव्हाइड करण्यात आलं आहे. फोर मोटरची बॅजिंग झालं, RPM metre झालं, स्पीडोमीटर झालं आणि अशा प्रकारे पूर्ण भेटून जाते. आता बा AC जे आहे ना AC लावायची असली तर ACचं बटन देण्यात आलेलं आहे. 12 वोल्टचं सॉकेट इथं भेटून जाते. त्यानंतर लाईट्स लावायची असतील तिथून लावून लाईट वगैरे लावू शकता. आणि मंडळी पूर्ण इथं इकोचं ऑप्शन देण्यात आलं आहे, म्हणजे ॲव्हरेज वगैरेसाठी इथं देण्यात आलेलं आहे. तर मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला जे आहेत ना 2 पॉवर विंडोसुद्धा ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. थोडं तुम्हाला इथं बॉटल वगैरे ठेवायचं स्पेस भेटून जाते आणि 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गिअरबॉक्सून प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. म्हणजे मंडळी ज्यांचा समजा 24 लाखाच्या जवळपास ज्यांचा बजेट असेल, त्यांना 18 सीटर गाडी पाहिजे, तर ते एकदम डेफिनेटली ही गाडी नक्की इथं कन्सिडर करू शकतात. 3 वर्ष 3 लाख 3 वर्ष किलोमीटरची वॉरंटी पाहायला भेटून जाते. त्यानंतर 6 सर्व्हिसिंग तुम्हाला या गाडीमध्ये फ्री पाहायला भेटून जातात. आणि आपण मार्केटमध्ये पाहतो आपल्याला जास्तीत जास्त फोर्सच्या गाड्या जास्त पाहायला भेटतात. आणि मंडळी 80 किलोमीटरवर या गाडीची स्पीड लॉक करण्यात आलेली असते, कारण मंडळी ही गाडीची साईज एवढी मोठी राहते आणि खूप जास्त या गाडीमध्ये पॉवर राहते. कारण तुम्ही स्वतःचा जीव तर धोक्यात घालूच राहिले, पण जे 17 पॅसेंजर बसलेले आहेत त्यांचा पण जीव धोक्यात घालून राहिले. म्हणून गाडी स्पीडमध्येच चालवा, लेवलमध्येच चालवा, कंट्रोल करायची तुम्हाला म्हणजे कंट्रोल करता येत असेल तरच तुम्ही गुणवान गाडी मंडळी चालू शकता. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल तुम्हाला इथे भेटून जाते. सनवायझर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे दोन्ही साईडनं आणि इथं तुम्हाला I think speakers पण या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत मंडळी. तर इथं तुम्हाला लाईट्स वगैरे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. IRMs तर तुम्हाला मॅन्युअल इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर मंडळी ही होती ओव्हरऑल गाडी. तुम्हाला गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि जर तुम्हाला फोर्स मोटरच्या कोणत्या स्पेसिफिक गाडीचा व्हिडिओ पाहिजे असेल ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की मंडळी सांगू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.